दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. वडिलांनी घेतलेला सत्कार्याचा वसा मुलाने चालवणे यासारखे भाग्य मोजक्याच वडिलांना प्राप्त होते. त्यातीलच एक स्वर्गीय पंडितराव एकडे हे आहेत. मलकापूर मतदारसंघाचे आमदार राजेश भाऊ एकडे यांनी आपल्या वडिलांनी घेतलेला गोसेवेचं व्रत अखंडितपणे सुरू ठेवण्याचा वसा घेतलाय. धार्मिकतेचा मुखवटा चढवून समाजात मिरवणाऱ्या ढोंगी लोकांच्या दुनियेत माननीय राजेश भाऊंनी दिवंगत व्रतस्थ वडिलांनी सांभाळ केलेल्या हजारच्या वर असलेल्या गायींच्या सेवेचे व्रत अविरतपणे सुरू ठेवले. सोबतच श्री संत जंगली महाराजांचे भव्य व सुंदर मंदिर बांधून पंढरपूरला दरवर्षी पायदिंडीचे स्वखर्चाने आयोजन भाऊ करतात. लवकरच पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी श्री संत जंगली महाराज संस्थांच्या मठाची उभारणी करण्याचा संकल्प भाऊंनी केलेला आहे. नांदुरा नगरीतील गायत्री शक्तीपीठाची स्थापना ही सुद्धा भाऊंच्याच हस्ते झालेली आहे. रुग्णांना व अपघातग्रस्तांना तातडीची मदत आणि आर्थिक सहाय्य करण्यासाठी माननीय राजेश भाऊ नेहमीच तत्पर असतात. ज्यांना माणसात देव दिसतो त्यांना धार्मिकतेचा खोटा मुखवटा परिधान करण्याची गरज भासत नाही. नांदुरा आणि मलकापूर शहर व परिसरातील सर्वसामान्यांच्या मुलामुलींना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून श्री संत जंगली महाराज शाळेची स्थापना भाऊंनीच केली. परिसरातील तरुणांनी आधी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यानंतर राजकारण व समाजकारणाकडे वळावं या उदात्त विचारांच्या राजू भाऊंनी तरुणांच्या शैक्षणिक व शारीरिक विकासाकडं विशेष लक्ष देत अभ्यासिका आणि व्यायामशाळा सुरू करण्याचं पवित्र कार्य केलं. अतिशय व्यापक दृष्टिकोन ठेवून भाऊ करत असलेल्या कार्याला त्रिवार वंदन.